मान्य श्री रवींद्रदादा चव्हाण यांची भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री अविनाश तावडे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. श्री यशवंत साबळे, सामाजिक कार्यकर्ते. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर कारची दुचाकीला धडक, दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू.
मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर भाताण बोगद्यात दुचाकीला कारने पाठीमागून धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकी चालक जागीच ठार झाला. पुण्याहून मुंबईकडे दुचाकीवरून जात असताना भाताण बोगद्यात कारने धडक दिल्याने हा अपघात झाला.
या अपघातात दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला असून त्याचा मृतदेह चौक प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.